हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तुमचं आपल्या चॅनेलवर मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत लहान मुलांच्या आवडीचा पदार्थ, कुरकुरीत असा नाश्ता, तो म्हणजे potato bites. हे potato bites वरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असे, टोमॅटो केचपबरोबर खायला मजाच काही वेगळी असते. चला तर मग आज आपण हे potato bites घरच्या घरी बनवूयात. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप नका करू. तर मी इथे 8 ते 9 बटाटे साली काढून अशा पद्धतीने घेतलेत आणि आता आपण याचे काप करून घेऊया. सगळे बटाटे व्यवस्थित कापून झाले की मग आपण हे पाण्यामध्ये 2 वेळेला धुवून घेऊया. म्हणजे जे काही पांढरं पाणी असेल बटाट्यांमधला स्टार्च तो सगळा निघून जाईल. तर मी इथे 2 वेळेला बटाटे धुवून घेतलेत. आता गॅसवर मी एका कढईमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवले होते. त्या पाण्यामध्ये आता हे सगळे बटाट्याच्या फोडी आपण घालून शिजवून घेऊया. आपल्याला 100% बटाटे अजिबात शिजवायचे नाहीत, फक्त 20 ते 30% शिजवायचे आहेत, म्हणजे फक्त 3 ते 4 मिनिटच शिजवून घेऊया. पाण्याला एक उकळी आली की लगेचच आपण चेक करू बटाटा. सुरीच्या सहाय्याने थोडंसं कट करून बघू, तरी ते बटाटा शिजलाय. जास्त शिजवलेला नाही आहे, फक्त 20 ते 30% शिजवायचा आहे. 20 ते 30% शिजवला की लगेचच समजतं की बटाटा वरून खूप सॉफ्ट होतो आणि आतून कच्चाच असतो. तर असाच आपल्याला हा बटाटा हवा आहे. तर हे बटाट्यांमधलं सगळं पाणी मी इथे नितळून घेतलं आहे. एका चाळणीमध्ये मी हे बटाटे घेतलेत. बटाट्यांमधलं पाणी पूर्ण नितळले आणि बटाटे 10 मिनिट थंड झाले की मग आपण हे चॉपरमध्ये ओबडधोबड बारीक करून घेऊया. जर चॉपर नसेल तर फोकने तुम्ही थोडेसे स्मॅश करू शकता. जास्त पेस्ट नाही बनवायची आहे, ओबडधोबडच बारीक करून घ्यायचे आहे. तिथे तुम्हाला मी दाखवते, मॉझरेला जसं चीज असतं तशाच पद्धतीने हे आपल्याला ओबडधोबड बारीक करायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने बटाटा थोडा कच्चा असतो आतून, त्यामुळे हे चिकटसं वाटू शकतं, पण असंच आपल्याला हवं इथे. तर राहिलेले सुद्धा बटाटे अशाच पद्धतीने चॉपरमध्ये मी बारीक करून घेते. तर इथे सगळे बटाटे मी अशा पद्धतीने इथे बारीक करून घेतलेत. तर आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊ. त्यानंतर अर्धा छोटा चमचा मिरी पावडर, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि ते चीज आहे, चीजचा एक क्यूब घेतलाय तो अशा पद्धतीने याच्यामध्ये किसून घेऊया. त्यानंतर 4 चमचे कॉर्नफ्लॉवर घालून घेते. कॉर्नफ्लॉवर नसेल तर मग तांदळाचं पीठ किंवा मैदा वापरलात तरी चालेल. कॉर्नफ्लॉवर वापरल्यामुळे हे potato bites खूप क्रिस्पी होतात, त्यामुळे कॉर्नफ्लॉवरच वापरा. तर आता हे मिक्स करून घेऊया सगळं व्यवस्थित.
लहान मुलांना आवडणारा पदार्थ French fries, potato bites, smiley. तर हे potato bites घरी नक्की बनवा, खूप छान होतात. तर आता हे बॅटर इथे तयार झाले. आता हाताला थोडंसं तेल लावून घेऊ आणि याचे छोटे छोटे गोळे बनवून घेऊया. अशा प्रकारे थोडंसं रोल करायचं आणि असा उभट असा आकार द्यायचा. हे बघा अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने बाईट्स आपण ह्या तयार करून घेऊया. हे potato bites छोटे छोटे बनवताना खूप टाईम लागतो, थोडीशी मेहनत तर घ्यावीच लागते, पण याचं फळ म्हणजे हे अतिउत्तम असे लागतात. एकदा जर मुलांना हे दिलात तर मुले सारखे सारखे मागतील. तर अशा पद्धतीने मी सगळे इथे बाईट्स बनवून घेते. तर हे बघा एक ताट पूर्ण भरलेलं आहे. तर आता तुम्हाला एवढे सगळे एकदम तळायचे नसतील तर तुम्ही हे फ्रीझरमध्ये ठेवू शकताय. तर मी ते थोडेसे फ्रीझरमध्ये ठेवते. हे potato bites फ्रीझरमध्ये ठेवत असताना सुद्धा प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये व्यवस्थित पॅक करून ठेवायचे, म्हणजे ते व्यवस्थित आठवडा किंवा एक महिना आरामात टिकतात आणि जेव्हा तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही तळून खाऊ शकताय. तरी ते मी थोडेसे फ्रीझरमध्ये ठेवले. आता जे राहिले ते आपण इथे तळून घेऊया. तर इथे मी कडकडीत असं तेल गरम करून घेतले आणि मीडियम फ्लेमवर हे सगळे potato bites आपण तळून घेऊ. हे potato bites तेलामध्ये घातल्यावर लगेचच परतवायचे नाही, कारण हे आत्ताच आपण बनवलेले आहेत, त्यामुळे ते थोडेसे नरम असतात, तर ते तुटू शकतात. 2 ते 3 मिनिट झाले की कलर बघा चेंज झालाय. तर आता आपण हे परतवून घेऊया. जर काय चिकटले असतील तर अशा पद्धतीने झाऱ्याच्या सहाय्याने ते वेगवेगळे करून घ्यायचे. तर त्यानंतर बघू शकताय पूर्णपणे हे potato bites तळून तयार झालेत. तर आता आपण हे काढून घेऊया. आता दुसरी बॅच तळून घेऊ. अशाच पद्धतीने सगळे potato bites आपण इथे तळून घेऊया. वरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट असे potato bites इथे तयार झालेले आहेत. तर हे potato bites तुम्ही सुद्धा घरी नक्कीच बनवा आणि एकदा बनवलात तर नक्कीच तुम्ही सारखे सारखे घरीच बनवाल, कधीच बाहेरून विकत आणणार नाही, एवढे छान होतात हे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. Vidio aavdla असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अजून तुम्ही चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.